आज आमचे मोठे बंधू विजयजी साळवे साहेब यांचा वाढदिवस, ते म्हणजे वाढदिवस नव्हे तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये भरपूर सागा आंबेडकर चळवळीमध्ये भरपूर आयुष्य त्यांचं घालवलेलं आहे. आणि असा एक ज्येष्ठ नेत्याचा वाढदिवस सर्व पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते, मित्रमंडळी यांच्या वाढदिवस या मित्रमंडळामध्ये साजरा होतात. आणि ते 62व्या वयामध्ये पदार्पण संपलं आहे. 63व्या वयामध्ये ते पदार्पण करीत आहे. तरी त्यांना त्यांच्या कार्याला या भुसावळ शहरामध्ये म्हणजे मी लहान असताना त्यांचं कार्य पाहिलेलं आहे. ते धडाडीचे कार्य करत होते. आंबेडकर चळवळीमध्ये त्यांचा हात पकडणारा कोणी तयार नाही होतं, एवढं त्यांचं कार्य चांगलं आहे. या आंबेडकर चळवळ एक आंबेडकर घराणे आहे, म्हणजे भुसावळ शहर आंबेडकर चळवळीचं एक माहेर घर आहे. आणि त्या माहेर घरामध्ये असे एक व्यक्तिमत्व ज्याने आंबेडकर चळवळीसाठी आपलं जीव प्राण लावलेला आहे. आणि अशा ज्येष्ठ नेत्याला माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना भगवान गौतम बुद्ध बाबासाहेब आंबेडकर उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या जीवनात ते सकल अशा आंबेडकर चळवळीमध्ये कार्य करत राहावं अशी शुभेच्छा बाळगतो. जय भीम.
आपल्या सर्वांच्या परिचित आंबेडकरी चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे लहान बंधू विजय साळवे यांच्या वाढदिवसानिमित्त मी भुसावळ शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं व माझ्या सर्व संबंधित बांधवांच्या वतीनं विजयजी साळवे यांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांचा येणारा जो भविष्य, येणारा जो काळ आहे, सुखी समृद्धी आनंदावर ही सदिच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते ज्यांनी गेली अनेक वर्ष समाजातील तळागाळातील गोरगरिबांची निस्वार्थ भावनेने या ठिकाणी सेवा केली आहे. अनेक आंदोलन, मोर्चे याच्यामध्ये भाग घेऊन इथल्या वंचितांना न्याय देण्याची एक भूमिका पूर्णपणे पार पाडलेली आहे. असे अत्यंत बाबासाहेबांच्या चळवळीचे निष्ठावंत कार्यकर्ते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक विजय साळवे, ज्यांना आम्ही आदराने तात्या म्हणतो, त्यांना त्यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांना जन्मदिनाच्या निमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि माझ्या पवार परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
आमचे ज्येष्ठ नेते विजय बाबूराव साळवे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देतो आणि ते असेच समाजकार्य करत राहो अशी आशा बाळगतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आमच्या समाजातील ज्येष्ठ समाजसेवक विजय बाबूराव साळवे आमचे बाबा नेहमी समाजात आम्हाला मार्गदर्शन करत असतात. राजकीय असो, सामाजिक असो, सर्व क्षेत्रात व क्रीडा क्षेत्रामध्ये असो, या सर्व क्षेत्रात त्यांनी मला नेहमी मार्गदर्शन दिलेलं आहे. मी सदिच्छा त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो की नेहमी आमच्या युवकांना ते पुढे आणण्यासाठी काम करत करत राहावं व त्यांनी युवा पिढीला घडवण्यासाठी आपलं योगदान द्यावं नेहमी, ही सदिच्छा शुभेच्छा त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त देतो. जय भीम.
आमचे स्नेही विजय बाबुराव साळवे यांनी खूप 10-15 वर्षा पहिले शपथ घेतली होती की मी नगरसेवक बनेन. आज सर्व दलित बांधवांची इच्छा आहे की ह्या वर्षी त्यांना खरोखर संधी द्यावी आणि त्यांना उदंड आयुष्य भेटो, त्यांचं जीवन सुखमय आणि सुखमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मोठे बंधू विजूभाऊ साळवे हे अख्ख्या महाराष्ट्राचे पॅन्थर म्हणून यांची ओळख आहे. यांनी आजपर्यंत समाजासाठी निस्वार्थपणे जे कार्य केले, आतापर्यंत माझ्या निदर्शनास आलेले आहे की समाजासाठी कसा लढा देते म्हणून त्यांची ओळख आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना पॅन्थर म्हणून ओळखतात आणि ते रिपब्लिकन डेमोक्रेटचे जिल्हाध्यक्ष आहे. ते पक्ष चांगलं काम करतात म्हणून त्यांना मी लहान बंधू म्हणून RPI तर्फे भुसावळ शहर अध्यक्ष सुनील ढिवरे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
चळवळीचे झुंजार कार्यकर्ते माननीय विजय बाबुराव साळवे यांचा आज आपण वाढदिवस मोठ्या जल्लोषामध्ये मित्रपरिवारासोबत साजरा करीत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक, धार्मिक कार्य करीत आहे. त्यांना उदंड उदंड आयुष्य लाभो अशी मी आंबेडकर व्हॉइस ऑफ मीडियातर्फे व पत्रकार संघातर्फे तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.